आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गोरगरीब महिलांना पाण्याच्या माठाचे करण्यात आले वाटप. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने अभिनव उपक्रम. तो गरिबांना अन्न पुरवतो, लहान मुलांना कपडे नसतील तर कपडे देतो. अशा मुलांना शिक्षणाची आवड आहे अशा मुलांसाठी वह्या पुस्तके सुद्धा देतो. अशा सामाजिक कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात या अवलियाने वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवस निमित्ताने गरीब महिलांना माठ देऊन नागरिकांच्या घशाला पडलेली कोरड थंड पाण्याच्या माठाने भागवली आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने धुळे शहरातील अंजन शहा दाता सरकार या मस्जिदजवळ वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात यांनी गोरगरीब महिलांना मातीने बनवलेले थंड पाण्याचे माठचे फ्रीमध्ये वाटप केले आहे. त्यांनी केलेल्या या कार्यामुळे संपूर्ण शहरात त्यांचे कौतुक केले जात आहे. यावेळी सिद्धार्थ वाघ, बॉबी नागमल, वंचित तालुका अध्यक्ष अमोल पवार, शहर अध्यक्ष फकुद्दीन खाटीक, वाहतूक सेना अध्यक्ष रहीम पटेल, सागर शिरसाट, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ, नितीन म्हसदे, आकाश कदम, बबलू खरात, सचिन खरात, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
बहुजनांचे हृदय सम्राट श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात यांनी गरीब गरजू महिलांसाठी, ज्यांना थंड पाणी पिण्यासाठी मिळत नाही, फ्रीज वगैरे नाहीत, अशा लोकांना थंड पाण्याचे जे मडके आहेत हे वाटप केलेले आहेत. बंधूंनो, देशात एका बाजूला लोकसभेच्या निवडणुका असताना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न किंवा गरिबांकडे या सरकारने आणि या इतर पक्षांनी दुर्लक्ष केलेले असताना हा एक अतिशय चांगला उपक्रम आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर अण्णा खरात यांनी हा आज राबवलेला आहे. आणि असे अनेक आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अमोल भाऊ पवार, नितीन मजदे, शहराध्यक्ष फका पैलवान, रहीम दादा, बाकीच्या
बोला बोला बोला.
बाकीच्यांचे काही नावं मला मी बोलत नाही, परंतु बंधूंनो, एवढं असताना अजून अनेक कार्यक्रम या निमित्ताने आम्ही सर्व टीमने, शंकर अण्णा आणि आम्ही अनेक कार्यक्रम असे वाढदिवसानिमित्त आज करणार आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.